अकरा सप्टेंबर. अभिमान घालवण्यासाठी भगवंताला मनापासून शरण जावे. भगवंत आपलासा करून घेण्याचा प्रयत्न करावा. अभिमान सोडून जर असा प्रयत्न चालू ठेवला तर सद्गुरू कृपा झाल्याशिवाय राहत नाही. अमुक एक साधन करीत जा म्हणून सद्गुरूने सांगितले, आपण ते अट्टहास करून करू लागलो, पण आपले विचार जर आहेत तसेच राहिले तर भगवंताचे प्रेम येणार कसे? चार पाच वर्षे खूप कष्ट केले, विषय बाजूला ठेवले, पण अजून कसा अनुभव येत नाही असे म्हणू लागलो तर साधनाचा जोर कमी होतो व निष्ठा घसरायला लागते. जे काही होणार ते सद्गुरूच्या इच्छेने, त्याच्या प्रेरणेने होते अशी आपली ठाम श्रद्धा पाहिजे. साधनाचे प्रेम तो भगवंतच देतो हे आपण विसरून जातो. आठाचे आठ लक्ष झाले ते भगवंताने केले असे एखादा साधा मनुष्य म्हणू लागतो, पण आपण साधक पूर्वी काही साधन करीत नव्हतो ते आता करू लागलो असा साधनाबद्दलचा अभिमान बाळगू लागलो तर काय उपयोग? सद्गुरूच्या पायावर एकदा डोके ठेवले की काहींचे काम होते. यात सद्गुरू पक्षपात करतात असे कसे म्हणता येईल? आपलेच कोठेतरी चुकत असले पाहिजे याचा विचार करावा. मला पैका राम देतो म्हणतो, मग साधन मात्र मी करतो असे कसे म्हणावे? आजवर देवाचे नाव घेणे बरे असे वाटत होते, परंतु घेण्याचे काही जमले नाही. ते आता घेऊ लागलो हे त्याच्या कृपेने घेऊ लागलो हे नाही का समजू? करता राम आहे असे ज्याला वाटले त्याने सर्व काही साधले. प्रपंचात मनुष्याला धीर हवा. आपण भगवंताच्या स्मरणात निर्धास्तपणे असावे. फार चिकित्सा करण्याने नुकसान होते. विद्येचे फळ काय तर आपल्या मनाला जे बरे वाटेल त्याची चिकित्सा न करता ते करायचे आणि आपल्याला जे करायचे नाही त्याची चिकित्सा करीत बसायचे. चिकित्सा मर्यादेपर्यंतच असावी. ती मर्यादेबाहेर गेली की आपण काय बोलतो हे आपले आपल्यालाच कळत नाही. आपण ग्रंथामध्ये जे वाचतो ते जर आचरणामध्ये आणले नाही तर त्या वाचनाचा उपयोग काय? समजा एक मुलगा रोज तालमीत जातो आणि चांगले दूध तूप खातो, तर तो जर दिवसेंदिवस वाळू लागला व हडकुळा दिसू लागला तर त्याला काहीतरी रोग आहे असे नक्की समजावे. त्याचप्रमाणे सध्याच्या सुधारणेने माणूस पाण्यावर, हवेत, जिकडे तिकडे वेगाने जाऊ लागला आहे खरा, पण तो दिवसेंदिवस जास्त असमाधानी बनत चालला आहे.
हे काही खऱ्या सुधारणेचे लक्षण नाही. परिस्थिती वाईट आली म्हणून रडू नका, कारण ती बाधतच नसते. कोणत्याही कालात कशाही परिस्थितीत आपल्याला आनंदरूप बनता येईल. आजपर्यंतचा आपला अनुभव पाहिला तर आपण केले असे थोडेच असते, म्हणून परिस्थितीबद्दल फारशी काळजी न करता आपण आपले कर्तव्य तेवढे करावे. आपल्या वृत्तीवर परिणाम होऊ देऊ नये. अभ्यास केला तर थोडक्या दिवसात हे साधेल. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार: तुम्ही नुसते नाम घ्या, बाकीचे सर्व मी करतो. जय श्रीराम.